श्री संत जनार्दन स्वामी यांची जन्मभूमी व मुहूर्त मार्तंड श्री नारायण महाराज यांची कर्मभूमी टापरगाव येथे 15 जानेवारी 2021 रोजी झालेल्या निवडणुकीत सर्व जागेवर महिलाच निवडून आल्या व ग्रामपंचायतीवर महिला राज स्थापन झाले. सरपंचपदी रुपाली बाबासाहेब मोहिते, उपसरपंचपदी वैशाली सूर्यकांत तुपे, तर सदस्यपदी सीमा भगवान मोहिते, संध्या अमोल मोहिते, करुणा उदय सातदिवे, सविता अनिल जयस्वाल, जया ज्ञानेश्वर घुणावत या सर्व महिला टीमने ग्रामपंचायत टापरगावचा कारभार हाती घेतला. गावाच्या साफसफाईला व स्वच्छतेला सुरुवात केली. गावावर कोरोना आजाराचे संकट कोसळले व 27 कोरोना बाधित रुग्ण सापडले. गाव कंटेनमेंट झोनमध्ये गेले. याची माहिती विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब व आमदार उदयभाऊ राजपूत यांना मिळताच त्यांनी गावाला भेट दिली व प्रशासनाला यावर उपाययोजना करण्याचे आदेश दिले. ग्रामपंचायत कार्यालय यांनी आरोग्य विभागाच्या मदतीने सर्व गावाची आरोग्य तपासणी केली. गावात सॅनिटायझर फवारणी, धूर फवारणी, कोविड लसीकरण करून घरोघरी अंगणवाडी कर्मचारी, आशा सेविका, शिक्षक स्टाफ, शालेय महिला कमिटी सोबत घेऊन सर्वे करून जनजागृती करण्यात आली व कोरोना आजाराला गावातून हद्दपार करण्यात आले. विकासाला सुरुवात करण्याच्या दृष्टीने पावले उचलली आणि गावाच्या विकासासाठी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या विकासात्मक नेतृत्वावर विश्वास ठेवून पालकमंत्री अनिल देसाई, आमदार अंबादासजी दानवे साहेब व आमदार उदयभाऊ राजपूत यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी सौ रुपाली मोहिते यांची निवड करण्यात आली आणि अध्यक्षपदाबरोबर विकासाचीही सुरुवात करण्यात आली. श्री वाल्मिक ऋषी मंदिराची स्थापना करून मंदिर बांधण्यात आले व कलशारोहणाच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून आमदार अंबादासजी दानवे व आमदार उदयभाऊ राजपूत यांनी गावासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केला. ग्रामपंचायत महिला टीम यावर न थांबता गावातील महिला बचत गट स्थापन करण्यात आले. महिलांसाठी विविध स्पर्धा, मनोरंजनात्मक कार्यक्रम, योगा असे उपक्रम राबवण्यात येऊ लागले. याचबरोबर विद्यार्थ्यांचे विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, आनंद नगरी, चार्ली चॅम्पियन सारखे मनोरंजनात्मक कार्यक्रम, विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांचे वाटप, विद्यार्थ्यांची आषाढी एकादशी हे सर्व सण आणि कार्यक्रम राबवत असतानाच ग्रामपंचायत कार्यालयात सर्व महापुरुषांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी होऊ लागली. गावात विविध ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली. गावात राष्ट्रीय सणही मोठ्या उत्साहात साजरे होऊ लागले. आझादी का अमृत महोत्सव देखील मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. चला जाणूया नदीला या उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने कार्यक्रमांचे आयोजन करून नदी किनारे स्वच्छ करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या वतीने शिवस्वराज्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येऊ लागला. वेळोवेळी ग्रामसभा घेऊन गावाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येऊ लागला. राष्ट्रीय पोषण महिला कार्यक्रमाबाबतही जनजागृती करण्यात आली. 18 वर्षांवरील महिलांची आरोग्य तपासणी करण्यात येते, तसेच नेत्र तपासणी शिबिरही घेण्यात येते. विकास कामांच्या जोरावर सरपंच महासंघाच्या वतीने रुपाली मोहिते यांना सरपंच संघाच्या तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली.
बीडीओ साहेबांकडे गावाच्या व तालुक्याच्या समस्या वारंवार मांडण्यात आल्या. अतिवृष्टीमुळे पिकांची आणि घरांची झालेली पडझड कृषी अधिकारी, तहसीलदार, बीडीओ यांना दाखवली सरपंच रुपाली मोहिते यांनी. तसेच लंपी आजार, खरखूद यावर आरोग्य विभागामार्फत लसीकरण करण्यात येते. तसेच खावटी योजनेअंतर्गत पाठपुरावा करून एसटी वर्गातील नागरिकांना घरोपयोगी किट्स मिळवून दिले. तसेच प्रसाद मोतिंगे यांच्या वतीने गुरांना औषधी व खाद्य वाटप करण्यात आले. नॅशनल हायवेवर ॲक्सिडेंट झालेल्यांना मदत मिळावी म्हणून हायवे मृत्युंजय दूत नेमण्यात आले. तसेच सात देशातील विदेशी पर्यटकांनी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांशी व ग्रामस्थांशी संवाद साधला. आमदार उदयसिंगजी राजपूत साहेब यांच्या माध्यमातून टापरगावला भरघोस निधी मंजूर झाला व त्याचे उद्घाटन करून कामाला सुरुवात झाली. विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्या निधीतून 10 लक्ष रुपयांचे मारुती मंदिर सभागृहाचे उद्घाटन सरपंच रुपाली मोहिते यांच्या हस्ते करण्यात आले व काम पूर्ण झाले. 15व्या वित्त आयोगातून घरोघरी डस्टबिन्सचे वाटप करण्यात आले. माननीय श्री अंबादासजी दानवे दादा यांच्या प्रयत्नातून स्मशानभूमी सुशोभीकरण करण्यात आले. आमदार उदयसिंगजी राजपूत साहेब यांच्या निधीतून 10 लक्ष रुपयांचे श्री नारायण महाराज सामाजिक सभागृहाचे उद्घाटन करून काम पूर्ण झाले. विरोधी पक्षनेते श्री अंबादासजी दानवे साहेब यांच्या निधीतून 25 लक्ष रुपयांचा सिमेंट रोड पूर्ण झाला. गावात सतत लाईट ये जा करत असल्यामुळे दोन सिंगल फेज डीपी बसवण्यात आल्या. आमदार श्री उदयभाऊ राजपूत साहेब यांच्या निधीतून 60 लक्ष रुपयांचे आरोग्य उपकेंद्राचे काम पूर्ण झाले. दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत पेव्हर ब्लॉक्स बसवण्यात आले. पंचायत समिती सदस्य किशोर पवार साहेब यांच्या निधीतून फिल्टर प्लांट्स बसवण्यात आले. तसेच कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी गावात घंटागाडी सुरू करण्यात आली. आमदार श्री उदयसिंगजी राजपूत साहेब यांच्या निधीतून 25 लक्ष रुपयांच्या सिमेंट रोडचे काम पूर्ण झाले. 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून एलईडी बल्ब बसवण्यात आले. 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून जनार्दन स्वामी मंदिर येथे बोर, मोटार व स्टार्टर घेण्यात आले. दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत पाईपलाईन करण्यात आली. स्वच्छ भारत योजनेअंतर्गत गावात शोष खड्डे बांधण्यात आले व सांडपाण्याचा प्रश्न मार्गी लावला. दलित वस्ती योजनेअंतर्गत गावात हाय मास्ट लाईट्स बसवण्यात आले. 15व्या वित्त आयोगाअंतर्गत अंगणवाडी सुशोभीकरण करण्यात आले. गावठाणात 24 तास थ्री फेज लाईन घेण्यात आली व दोन ट्रान्सफॉर्मर्स बसवण्यात आले. 15व्या वित्त आयोगातून गावात ड्रेनेज लाईनचे काम श्री अंबादासजी दानवे साहेब व उदयसिंगजी राजपूत साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आले. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 1 कोटी 14 लाख रुपयाच्या निधीतून विहीर व पाण्याच्या टाकीचे काम सुरू झाले व एमआरजीएस योजनेअंतर्गत सात विहिरी, 45 गायगोटे, 130 घरकुले, आठ महोगनी वृक्ष लागवड, पीएम योजना, रमाई योजना, शबरी घरकुल, यशवंत घरकुल व दोन पानद रस्ते अशी 192 कामे मंजूर असून त्यातील 122 कामे पूर्ण झाली आहेत व 70 कामे सुरू आहेत.
विरोधी पक्षनेते श्री अंबादासजी दानवे साहेब यांच्या निधीतून 10 लक्ष रुपयांचं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सुशोभीकरण हे काम सुरू आहे. तसेच महिला आयोग महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालय टापरगाव यांना आदिशक्ती पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. नामदार श्री उदय सामंत यांच्या हस्ते आदिशक्ती पुरस्कार हा टापरगावच्या महिला टीमने स्वीकारला. तसेच गेल्या 9 वर्षांपासून जिल्हा परिषद शाळा टापरगाव ही नॅशनल हायवेमध्ये गेल्यामुळे विद्यार्थी ग्रामपंचायत वरंडा किंवा उघड्यावर बसून शिक्षण घेत आहेत. शाळेच्या जागेचे प्रकरण कोर्टात पडून होते, परंतु कोर्टाच्या 3 केस जिंकून कलेक्टर साहेबांकडून 10 गुंठे सरकारी जागा शाळेसाठी हस्तगत केली व कलेक्टर साहेबांनी रक्षाबंधनाचे औचित्य साधून टापरगाव महिला ग्रामपंचायतीला रक्षाबंधनाची भेट दिली. विरोधी पक्षनेते श्री अंबादासजी दानवे साहेब यांच्याकडून 44 लक्ष रुपये निधी प्राप्त केला व क्रीडा विभागाकडून देखील 18 लक्ष रुपये प्राप्त केले व सध्या टेंडर होऊन वर्क ऑर्डरची वाट बघत आहोत आणि शाळेच्या जागेचा 7/12 सुद्धा तयार झाला आहे.
आपल्यातली एक भगिनी, एक कर्तबगार भगिनी 5 वर्ष मागचं टापरगावचं प्रतिनिधित्व करतायत. नुसतं प्रतिनिधित्व करत नाही तर स्वतःचं अस्तित्व एक सरपंच म्हणून त्यांनी दाखवलं आणि म्हणून अशा भगिनी सुद्धा आपल्याला प्रतिनिधित्व करण्यासाठी आवश्यक आहे.